नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या हवाल्याने महसूल विभागाने निर्गमित केले परिपत्रक, ही कार्यवाही होणार. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. सामान्य प्रशासन विभागातर्फे महसूल विभागामार्फत केला आदेश जारी, जाणून घ्या सविस्तर माहिती. माहितीचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. दिनांक तेवीस, महसूल विभाग जनतेच्या सेवेसाठी असून जनतेची सेवे कसूर करणाऱ्या अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही असा इशारा देत महसूल अधिकाऱ्यांनी वरिष्ठांच्या पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडण्याचा वारंवार प्रकार वारंवार घडत असल्याचे आढळून आल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर अथवा कर्मचाऱ्यावर निलंबन करण्यासह अन्य शिस्तभंगाची कारवाई करण्याच्या सूचना आज महसूल विभागाने जारी केल्या आहेत. सामान्य प्रशासनाच्या हवाल्याने महसूल विभागाने परिपत्रक काढले. महसूल विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयातील तहसीलदार ते निवड श्रेणीतील अप्पर जिल्हाधिकारी, नोंदणी महानिरीक्षक, मुद्रांक नियंत्रक तसेच जमाबंदी आयुक्त, संचालक भूमी अभिलेख यांच्या अधीनस्थ काही अधिकारी वारंवार विनापरवानगी मुख्यालयात गैरहजर राहत असल्याचे आढळून आले आहे. या संदर्भात महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आलेल्या तक्रारी तक्रारीची पडताळणी केलेल्या तथ्य आढळून आल्याचे तातडीने परिपत्रक जारी करण्यात आले. अधीनस्थ कर्मचाऱ्यांना परवानगीशिवाय मुख्यालय सोड सोडत असल्यास त्यांना प्रथम सक्त इशारा द्या. सुधारणा न झाल्यास तत्काळ शिस्तभंगाची कारवाई करा, प्रस्ताव तयार करा, तसे गरज पडल्यास निलंबनाची कारवाई थेट करा असे परिपत्रकात म्हटले आहे. विभागाच्या महत्त्वाच्या बैठकी किंवा आकस्मिक परिस्थितीत प्रशासनास अडचणी सामना करावा लागतो. अनेकदा जनतेच्या कामानिमित्त तत्काळात बसते तत्काळात बसावे लागते. अशा स्थितीत काही अधिकारी कर्मचारी उपस्थित नसल्याचे दिसून आले. यामुळे शासकीय सुट्ट्या आणि शासकीय दौऱ्याच्या अधिकारी व कर्मचारी असतील, म्हणजे कर्मचारी आणि अधिकारी हे शासकीय दौऱ्यावर असतील तर गैरहजेरी मान्य करण्यात येईल. इतर वेळी मात्र मुख्यालयात उपस्थित राहणे बंधनकारक असणार आणि परिपत्रकानुसार बंधनकारक करण्यात आल्याचे स्पष्ट नमूद करण्यात आले आहेत. वरिष्ठांच्या अधिकाराखाली कोणतीही व्यक्ती पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडणार नाही असे आढळून आल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांना जबाबदार धरले जाईल आणि ही शिस्तभंगाची कारवाई कार्यक्षमता व लोकाभिमुख प्रशासन अबाधित ठेवण्यासाठी अत्यावश्यक असल्याचे स्पष्ट म्हटले आहे. जनतेच्या कामासाठी कसूर कोणत्याही स्थितीत सहन केली जाणार नाही. नियम व कायदा पाळून जनतेचे काम करण्यासाठी महसूल विभाग आहे. जनतेला ताटकळत ठेवता येत नाही. जे अधिकारी विना परवानगी वारंवार गैरहजर राहतात त्यांना एक संधी देऊन नंतर थेट कारवाई हा एक पर्याय वापरला जाईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.